हो.
का हो बाई, तुम्हाला लो मॅरेजचा अर्थ न अरेंज मॅरेजचा अर्थ समजतो का?
काय? नाही.
मग लो मॅरेज करायलाच निघाले का? लो मॅरेजचा अर्थ सांगू का तुम्हाला?
सांगा बरं.
लो मॅरेज म्हणजे पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
अरेंज मॅरेजचा अर्थ सांग.
अरेंज मॅरेजचा अर्थ एकदा ऐकलेला माल परत घेतला जाणार नाही.
अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज याच्यामध्ये पडतंय. भोसडीच्या बाईची मजा घेतो का? बरं बाई शांती, आणि तुम्ही बी मारत नका जाऊ द्या बाई, एवढं तेवढं होत असतं.
काय होत असतं?
अरे लागतं बाई, त्या माणूस येतो.
काय लागतंय? काय माणूस आहे?
हो. तू थोडा दम टाक ना, मी बाईले बोलायलो ना, मी आवरीलो तुला, तू ऐकाय नको करू ना. अहो जाऊ द्या बाई, अहो होतं एवढं
काय जाऊ द्या? काय होतं एवढं तेवढं?
थोडं ताण नको रे. अरे तू बोल, तू दम नको. अहो होतं बाई एवढं.
काय होतं एवढं तेवढं?
अरे अहो जाऊ द्या ना.
काय जाऊ द्या?
अहो बोललं गेलं.
काय बोल?
काय डोकं आहे का?
मग तू कोण बोला?
काय डोकं आहे का? काय अक्कल आहे का?
आ आ
काय दिमाग आहे का? अरे तुला मी माणसं दिसतो,
का मग नाकांचं दिसत?
बरोबर आहे ना? काय डोकं आहे का?
आ आ
काय दिमाग आहे का? अरे सालिका तूच बाई आहे का?
आम्ही पाच सात बाय आली का?
चला आपण बाहेर का?
आपल्या घर बाय आलीत का?
आमच्या घरी बाहेर नाही का?
आ आ
हा खुशाल माणसा मारता का?
अहो, तुमच्या कपड्यांवरून तुमच्या चेहऱ्यावरून वाटत नाही हो.
हो बाई, आमचे कपडे काय पाहता?
आमचं ते पाव प्रॉपर्टी
प्रॉपर्टी बघता. अरे प्रॉपर्टी काय बघता? प्रॉपर्टी पेक्षा मन बघा. अरे बाई केवढी मान आहे. अरे बाईची सहनशक्ती किती मोठी आहे,
हा लय मोठी आहे ना, मन देखते.
काय रे?
बाईची कॅपॅसिटी किती मोठी आहे. आपण इतकं बोलतो तरी सुद्धा बाई सहन करते.
मग
याचा अर्थ तमाशाच्या बाईला मानावं लागेल.
कोणाचं कसं कोणाचं कसं बोल ना.
काय रे?
तिच्या जागेवरती दुसरी बाई राहिली असती किती बोलली असते आपल्याला.
मग फटाफट तोंड फोडलं असतं.
परंतु तमाशाच्या बाईला मानावं लागेल, मान पगड आहे.
मानावं लागेल, लय मोठी कॅपॅसिटी आहे.
अहो रे बरोबर. अरे इतकं नाही वेड्या.
हा
अरे आजकाल बाई आणि माणसात काही फरक उरलाय का? मग मग बाई किती श्रेष्ठ आहे, काही फरक नाही.
काय बाई म्हण माणूस मग काहीच फरक नाही. आता तूच म्हणतो,
का बरं?
मी म्हणाव नाही.
अरे येडा, प्रत्येक ठिकाणी बाई आहे.
हा
पन्नास टक्के आरक्षण माणूसले, पन्नास टक्के आरक्षण पाहिले.
हा बरोबर,
एवढंच काय, M P S C, U P S C, doctor, engineer, P H D अशी नशीन तर त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामा माणूस ना खांदाले खांदाला बाई उभी आहे. आणि तू खुशाल म्हणा ना बाई माणूस मग फरक आहे.
असं तूच म्हणतो भाऊ.
अरे काहीच फरक नाही.
गैरा फरक आहे रे दादा,
काय बा बाई,
अहो, त्या सांगितलं ना त्या बरोबर सांगितलं ना, बाईमान माणूस मग काहीच फरक राहिला नाही.
गैरा फरक आहे ना.
कस काय?
बाई आहे ना वरीस मा एकच पोऱ्याने माय होऊ शकस.
कस?
हा.
वरीस मा एकच पोरेन माय होऊ शकत.
हा.
माणूस आहे ना तीनशे पासष्ट पोरांचा बाप होऊ शकतो.
का हो?
हा.
तुम्ही आई सांगितलं हाय बरोबर आहे.
हा.
मग कुत्री एक स्त्रीलिंग आहे ना, ती वयस मग कितला बच्चा देस?
हा.
कोणती कोणती कुत्री पाच सहा सात आठ बच्चा दे देस.
हा, बर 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 म्हणजे हा
आणि मग
डझन भर बी द्या.
हा, कुत्री पण एक स्त्रीलिंगी आहे.
हो.
म्हणजे ते बाईच्या अवतारातली आहे.
हो.
म्हणजे वर वरीस माटा बच्चा असते.
हा.
मग एक काम कर ना, कुत्री सारखी बंगली बिली पाय.
काय
अहो बाई, जाऊ द्या दादा, बोललं गेलं बाई.
काय बोलला गेला?
अहो तुम्ही अहो तुम्ही प्रश्न चुकीचा विचारला.
वावराली का ट्रॅक्टरला टाली जोडाली?
अहो बाई, प्रश्न चुकीचा तुम्ही विचारला.
अरे इकडे जास्त चला चला करू नको. तुला जर मला घागरामा घाला ना अक्का सहा महिना काढावणी.
हा, बापरे. अ, काय?
बाई काय म्हणाली, तुले जर तिनं घागरा मागालं तर का सहा महिना काढावनी.
आ मी पण निघाव नाही.
साला पाप गरम कितला वेळ राहणार, उभा राहून मर जाशील ना.
हा, बापरे, थंडीना दिवस चालू आहे, बापा तडक
बाई, आम्ही या ठिकाणी आलो कार्यक्रम पाहायला. तुमचा कार्यक्रम पाहतो. तुमचा कार्यक्रम जर आम्हाला आवडला तर आम्ही तुम्हाला आमची काढून देऊ.
हा, भाऊचे काय वाढले बरं बँकेत पैसे हो.
नाही नाही, पैसे आम्ही तुम्हाला ऍडव्हान्स काढून देऊ.
आडवास
जर नाही आवडला तर आम्ही असे
हा, वाऱ्याला उडून जाऊ.
आपले आपले निघून जाऊ. बरं बोला.
हा बाय, एकाच शब्दात एकाच व्यवहारात.
काय
हा, नाही का नो, मी काय म्हणतो बाई, झाली मग काय आता नंतर बाकीचं बोलू.
नंतर बाकीचं बोलून घेऊ, पहिले पाहून घ्या.
एक एक काम का एक काम करा ना मग, चालन राव चहा.
काय?
Welcome.